काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी दहशतवाद्यांच्या मुद्द्यावर केंद्र सरकारच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. त्यांनी विचारलं की या दहशतवाद्यांना आमच्या ताब्यात दिल्याशिवाय आम्ही युद्ध थांबणार नाही असं का केलं नाही? त्यांच्या या वक्तव्याद्वारे त्यांनी दहशतवाद्यांविरुद्ध कठोर भूमिका घेण्याची गरज अधोरेखित केली आहे. अतुल लोंढे यांच्या या विधानानंतर राजकीय वर्तुळामध्ये विविध प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत. त्यांनी केंद्र सरकारच्या धोरणांवर टीका करताना दहशतवाद्यांविरुद्ध कठोर पावलं उचलण्याची आवश्यकता यावेळी व्यक्त केली आहे.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की या राष्ट्रीय आपत्तीच्या वेळेस संपूर्ण पक्ष विपक्ष विसरून आपण भारतीय म्हणून एकत्र आलेलो होतो. ज्या पद्धतीनं सीज फायर झालं किंवा स्थगिती झाली, पंतप्रधानांच्या भाषेमध्ये सीज फायर स्थगिती चालूच आहे. एक महत्वाची गोष्ट आहे, जर पाकिस्ताननी आपल्याला विनंती केली होती की युद्ध थांबवा, तर त्यावेळेस ज्या लोकांनी कंदाहार अपहरण केलं, ज्या लोकांनी भारताच्या संसदेवर हल्ला केला, ज्या लोकांनी मुंबईवर हल्ला केला, ते सगळे हाफिज सईद, अझहर मसूद, सैफुल्ला, हा सैफुल्ला पहलगामचा मास्टर माइंड आहे, आणि सलाउद्दीन, या लोकांचं प्रत्यर्पण का मागितलं नाही? ते त्यांना आमच्या हातात दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, सीजफायर होणार नाही, अशा पद्धतीचं का का केलं नाही? हा ही एक संधी जी आहे ती सोडल्यासारखी स्पष्टपणे दिसत आहे. दुसरं, ट्रम्प आजपर्यंत भारताची जी विदेश नीती राहिलेली आहे ती स्पष्टपणे अशी राहिलेली आहे की पाकिस्तानचा प्रश्न, काश्मीरचा प्रश्न हा द्विपक्षीय आहे, त्याच्यामध्ये थर्ड इंटरव्हेन थर्ड पार्टी इंटरव्हेन्शन आम्ही कधी मान्य करणार नाही असं सिमला करारामध्ये स्पष्टपणे झालेलं होतं. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली या संसदेमध्ये देशाच्या सगळ्यांनी मिळून ठराव पारित केला होता की आता पाकिस्तानच्या संदर्भात कुठला प्रश्न राहिला असेल तर तो फक्त पीओके भारताकडे परत घेण्याचा आहे. आणि एकोणीसशे पंच्याण्णवला पी व्ही नरसिंहराव साहेबांनी दिल्लीच्या तख्तावरून स्पष्टपणे सांगितलं होतं, दिल्लीच्या लाल किल्ल्यावरनं, की आता जर भारत पाकिस्तानमध्ये कुठे प्रश्न राहिला असेल तर पीओके परत घेण्याचा राहिला, ते केलं नाही. आणि ट्रम्पनी जी धमकी दिली आणि ट्रम्पनी सांगितलं की मी मध्यस्थी केली, ते आम्हाला मान्य नाही. ट्रम्पनी सांगितलं की तुम्ही जर सीज फायर केलं नाही तर मी व्यापार तुमच्यासोबत बंद करील, ही त्यांची धमकी होती का? त्याला उत्तर जर पंतप्रधानांनी दिलं असतं तर खूप चांगलं झालं असतं. आमच्या असाच मागण्या आहे की त्यांनी पहिले सगळ्या सर्व पक्षांची सर्वदलीय एक बैठक बोलवावी, प्रधानमंत्र्यांनी त्यात उपस्थित राहावं, आणि दुसरं जे आहे ते सर्वात पहिले या देशाच्या संसदेचं विशेष अधिवेशन बोलावं आणि त्याच्यामध्ये या देशाची जी सेना आहे तिचं अभिनंदन करावं, त्याच्यावर चर्चा करावी, अशी आमची मागणी आहे.
शरद पवारांनी असं म्हटलंय की या सगळ्या संदर्भात अधिवेशन बोलावलं तरी ही जी चर्चा आहे ती गुप्त पद्धतीने झाली पाहिजे, त्यासाठी हे सगळ्या लोकांना बोलावून चर्चा झाली पाहिजे, ना की अधिवेशन.
नाही, बरोबर आहे. अधिवेशनामध्ये पूर्ण देशाची जे सेनेने जो पराक्रम केलेला आहे त्याचं अभिनंदन करणं गरजेचं आहे. आणि सर्वदलीय बैठक जी बोल बोलवण्याची विनंती केली आहे ती सर्वदलीय बैठक काही गुप्त गोष्टी असतात त्या विरोधी पक्षांना पण ब्रीफ करायच्या असतात, त्यांना पण सांगायचं असतं, विश्वासात घ्यायचं असतं, असं दरवेळेस होत असतं, हा प्रोटोकॉल आहे. तर ती त्याच्यासाठी सर्वदलीय बैठक बोलवावी. या दोन गोष्टी ज्या आहेत त्या स्पष्टपणे काँग्रेसने याची मागणी केलेली आहे. संसदेमध्ये गुप्त गोष्टी ज्या असतात त्याची चर्चा होत नसते.